त्याचा काय संबंध नाही.
बघायचं का उभारायला?
उभं राहिलं हां.
असू दे घ्या, असू दे की मागं पुढं, काय एवढा विषय नाही.
नाही, ते होते सोडा खरं.
दिसलं म्हणजे झालं. हे दिसतंय, झाडं दिसतात.
नमस्कार, आज मी बाचणी येथे आलेलो आहे. तर बाचणी येथे अनिकेत पाटील म्हणून हे जे आपले शेतकरी आहेत, ह्या शेतकऱ्यांना आपण एक 5-6 महिन्यापूर्वी मिरचीसाठी ऑल इन वन हे औषध दिलेलं होतं. तर आज हा याला काय याची यांना याच्यापासून काय फायदा झाला व याचे काय रिझल्ट आहे ते त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नमस्कार साहेब, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव अनिकेत पाटील, बाचणी, तालुका कागल.
आता हा जो तुमचा प्लॉट आहे मिरचीचा किती दिवसाचा आहे?
साधारणतः 4 महिने पूर्ण होऊन 10 दिवस झाले.
बरं, ही कुठल्या जातीची मिरची आहे?
ही भरारी 12-22 जातीची मिरची आहे.
बरं, तुम्ही आता ह्याला जे आपण तुम्हाला ऑल इन वन दिलं आहे, हे तुम्ही किती वेळा ह्याच्यामध्ये वापरलं आहे, म्हणजे कसं वापरताय?
ही साधारणतः 20 ते 25 दिवसाला मी जी ड्रिंचिंग करतोय आणि त्यानंतर 2 तोड्याचा गॅप टाकून याच्यानंतर फवारणी करतोय याची.
बरं बरं, तुम्ही 2 तोड्याचा जो गॅप टाकून फवारणी करताय त्याचा तुम्हाला असा काय फायदा होतोय?
खर्चामध्ये बऱ्याच प्रमाणात बचत होते आणि बाकीचे जे रासायनिक खतांचं जे प्रमाण आहे ते कमी करायला लागते.
हां, कमी करायला
त्यांचा खर्च जो होणार एक्स्ट्रा आहे ते वाचतोय.
वाचतं. मग आतापर्यंत तुमच्या ह्या क्षेत्रामध्ये किती टन किंवा क्विंटल अशी मिरची गावली तुम्हाला?
साधारणतः तोडा चालवून 2 महिने झाले आहेत.
बरं,
या 2 महिन्यात 4.5 टन मिरची निघाली आहे
4.5 टन मिरची निघालेली आहे.
आणि अजून प्लॉट चालूवर आहे.
अजून तरी अजून किती दिवस जाईल काय?
अजून साधारणतः 2 महिने प्लॉट चालणार.
मग अजून सुद्धा तुम्ही ऑल इन वन आणि आपलं ड्रेंचिंग आणि फवारणी घेतायच, तर असं तुम्हाला वेगळं असं ह्याच्यामध्ये काय जाणवतंय?
होय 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 होय, चालू आहे. याच्यामध्ये मिरचीची लांबी वाढत आहे. ह्याच्यानंतर स्प्रे केल्यानंतर ना फुलांचं प्रमाण जे वाढण्यास आहे ते एकदम फास्ट आहे आणि त्यानंतर मिरचीची साईजसुद्धा बऱ्या प्रमाणात वाढवते.
हां हां, वाढते. व्हायरस वगैरे काय म्हणजे प्रमाण
व्हायरसचं प्रमाण पण कमी आहे, काय नाही, चांगलं आहे.
कमी येते. तर यांनी हे आपलं ऑल इन वन गेले आता 2-3 महिने वापरतात, त्यांना ऑल इन वनपासून चांगलाच फायदा झाला. बऱ्यापैकी यांना मिरचीचं उत्पादन बी मिळालं आणि त्यांनी आपल्या ऑल इन वन जे कंपनी आहे त्याला त्यांनी माहिती दिल्याबद्दल मी त्यांचा पूर्णपणे आभारी आहे. एकदा बिघे नाही.